दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगावमधील खांदाड गावात गेल्या 3 वर्षांपासून सुरू असलेल्या मगर दर्शनाच्या घटनांमुळे ग्रामस्थ भयभीत वातावरणात जीवन जगत होते. अखेर मंगळवारी रात्री गावातील तरुणांनी मोठ्या धाडसाने एक मगर जिवंत पकडून ग्रामस्थांना दिलासा दिला. मागील काळात ग्रामस्थांनी वनविभागाचे थेट लक्ष वेधून घेतले, माध्यमांतूनही सातत्याने पाठपुरावा केला. तसेच माणगाव नगरपंचायतचे माजी अध्यक्ष ज्ञानदेव पोवार यांनीही ठोस कारवाईची मागणी केली होती. तरीही फक्त हिरव्या जाळीची सेन्सिंग आणि सावधान मगरींचे प्राबल्य अशा फलकापलीकडे ठोस उपाययोजना दिसून आली नाही. त्यामुळे मगरींची संख्या वाढत गेली आणि कोंबड्या, कोंबडे, पिल्ले व लहान पाळीव प्राण्यांवर हल्ले सुरूच राहिले. 11 नोव्हेंबर रोजी रात्री 8:15 वाजता भीमसेन वलेराव यांच्या घरासमोर मगरीचे दर्शन झाल्याची बातमी पसरताच गावातील तरुण घटनास्थळी जमा झाले. मंडळाचे अध्यक्ष महेश पोवार आणि सहकाऱ्यांनी कौशल्याने व कोणतीही इजा न करता मगरीला झडप घालून पकडण्यात यश मिळवले. युवक निखिल वले यांनी तालुका वनधिकारी प्रशांत शिंदे यांना कळवले. वनपथक घटनास्थळी पोहोचले, मात्र आवश्यक उपकरणांचा अभाव असल्याने काही काळ तणाव निर्माण झाला. अखेर गावकऱ्यांनी पकडलेली मगर वनपथकाच्या ताब्यात दिली व नंतर पिंजरा आणून तिला वाहनात सुरक्षितरित्या हलविण्यात आले. गावकऱ्यांची मागणी आहे की पकडलेल्या मगरीला दूरवर समुद्रवाहिनीच्या परिसरात सुरक्षित सोडण्यात यावे, अन्यथा ती पुन्हा गावात प्रवेश करू शकते. यावेळी वनविभागाच्या विलंबित व अपुऱ्या कारवाईविरुद्ध ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गावकऱ्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मगर पकडली, पण वनविभागाकडून अजूनही ठोस आणि कायमस्वरूपी उपाययोजना दिसत नाहीत. भविष्यात एखादी गंभीर दुर्घटना घडण्यापूर्वी त्वरित पावले उचलावीत, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.